हे सर्व डस्ट मार्बल आहे आणि याच्यात जयपूरचे लीप गोल्ड आहे.
ओके,
जयपूर आता दिवाळीचा सीझन आहे, त्यामुळे लक्ष्मी गणेश आहेत आपल्याकडे, गाय बछडा आहे आपल्याकडे, म्हणजे काव चाइल्ड म्हणतात त्यांना.
अरे वा,
राम दरबार आहे, राम दरबार आपल्याकडे 6 इंच पासून भेटणार आपल्याला. हे कृष्ण भगवान आहेत. पण नवीन कार घेतात त्याच्यात गणपती बाप्पाचं आपण आवाहन करतात, बसवतात डेस्क बोर्डवरती.
ओके, गोल्ड प्लेटेड पूर्ण
हा, हे गोल्ड, पूर्ण गोल्ड प्लेटेड आहे, पंचधातूमध्ये आहे. अयोध्यामध्ये जे बालक राम गणपती आहे, ब्लॅक मध्ये आहे, वेगळे वेगळे स्वरूप आहे देवांचे, गणपती बाप्पाचे. हा, उल्लू आहेत, ते मा लक्ष्मीचे जे एलिफेंट आहे त्याला आपण फॅमिली एलिफेंट म्हणू शकतात.
ओके ओके, एलिफंट, ओके,
देखिए अभी आप देख रहे हैं ये गणेश जी की मूर्ति अलग अलग रूप में है, अलग अलग डिजाइन में है। ग्लास के अंदर, एक्रेलिक ग्लास के अंदर तिरुपति बालाजी, कृष्ण भगवान, त्याच्यात वेगळी वेगळी क्वालिटी आहेत, वेगळे वेगळे कलर आहेत आपल्याकडे.
खूपच सुंदर बघा.
वॉटर फाउंटन आहेत देवस्वरूपमध्ये.
वॉटर म्हणजे मूर्तींमध्ये व्हरायटी पण तुम्हाला पुष्कळ मिळून जातील, वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या रूपामध्ये पण आहेत.
ते भगवान विष्णु भगवानचे जे सर्व रूप आहेत.
ओके, सगळे रूप आहेत काय? अरे वा,
हाँ, डिस्कवरी भी देखते हैं कि जब ये हाथी चलते हैं तो पूरे झुंड में चलते हैं. बनावट जो है भगवान की, वो आपको एक एक चीज.
पंचमुखी गणपती बाप्पा खूप सुंदर, श्री स्वामी समर्थ महाराज पण आहे, छत्रपती शिवाजी महाराज पण आहे.
पंचमुखी हनुमान आहेत, छत्रपती शिवाजी महाराज साहेब आहेत, विष्णु भगवान आहे शेषनागवर.
आतमध्ये पूर्ण फिनिशिंग बनवलेली आहे, खूप सुंदर आहे बघा.
एक एक चीज आपको उभर के आएगा और वही दिखेगा. आप ये देख सकते हैं पंचमुखी हनुमान बैठे हुए हैं, ये आप देख सकते हैं, ये हमारा एक्सक्लूसिव प्रोडक्शन है.
त्यानंतर बघा राम दरबार खूप सुंदर असं बघा.
नहीं हो रहा है.
कालीमातामध्ये पण तुम्हाला असे सायझेस मिळून जातील बघा. समोर तुम्ही पाहू शकता श्री सिद्धिविनायकाची खूप सुंदर अशी मूर्ती आहे बघा. तर तुम्ही पाहू शकता इथे श्रीकृष्णाची खूप सुंदर अशा मूर्ती आहेत बघा. एक आहे तुम्हाला कलर शेडमध्ये मिळणार आणि एक तुम्हाला ग्रीन कलरमध्ये मिळणार आहे.
आप देख सकते हैं कृष्ण भगवान की मूर्ति है, ये एकदम एंटिक. इसके बाद ये भगवान के.
तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा मूर्तींचे कलेक्शन्स आहेत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जसं की दीपावली हा सण लवकरच येतो आहे, सोबतच आपले काही ना काही कार्यक्रम असतातच, तर त्यामध्ये आपल्याला आपण काही ना काही भेटवस्तू देतो, बरोबर आहे. ते भेटवस्तूसाठी आपण मूर्तींचे असे काही सुंदर सुंदर या ठिकाणी कलेक्शन्स पाहायला आलो आहोत, जे म्हणजे ग्रँट रोड वेस्टला AG art या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला मूर्तींचे असे काही कलेक्शन पाहायला मिळतील जे तुमच्या डोळ्यांना एकदम आकर्षित करतील. तर आपण हे व्हिडिओच्या मध्ये सगळे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर हा तुम्ही समोर पाहू शकता ग्रँट रोड स्टेशन आहे. या रोडला हा समोर ब्रिज दिसत असेल तुम्हाला. या रोडने तुम्हाला चालत यायचं आहे. या रोडने चालत आलात की हा ऑगस्ट क्रांती मार्ग आहे. समोर आहे नाना चौक. या रोडने तुम्हाला पुढे चालत जायचं आहे. या रोडने तुम्ही पुढे चालत आलात की इथे तुम्ही चालत आलात की समोर तुम्हाला दिसेल हा सिम्फनी रेस्टॉरंट आहे, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटला आहे SG art. या ठिकाणी आपल्याला आतमध्ये जायचं आहे. नमस्कार दादा, तर माझं नाव आहे रोहन चौधरी, आपल्या चॅनलचं नाव आहे Tejasvini and Rohan vlog. तर आपल्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात पहिलं आपलं नाव सांगा ना.
माझं नाव श्याम आहे, श्याम दुबे. आणि ज्या तुम्ही शॉपमध्ये आले आहेत ते तुमचं welcome आहे, सुस्वागतम.
ओके, धन्यवाद.
माझे सर्व जे लोक पाहणार आहे हा व्हिडिओ त्यांना गणपती बाप्पा मोरया आणि जय माता दी. सुरुवात करूया आपण. तुम्ही जर ह्या दुकानाला आले तर ह्या शॉपचं नाव, दुकानचं नाव आहे SG art म्हणून.
ओके.
आणि आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर आहोत.
ओके, तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहात. अरे वा.
हो. आणि हे जे तुम्ही आले ते एक्सक्लुझिव्ह देवांचे स्टोअर रूम आहे, शोरूम आहे.
ओके.
तुम्ही पाहत असाल काय एक्सक्लुझिव्ह आयटम तुम्हाला इकडे बघायला भेटणार.
ओके.
हे आम्ही आपल्याला दाखवतो.
ओके, सुरुवात करा ना दाखवायला.
हे बघा, हे सर्व डस्ट मार्बल आहे आणि ह्याच्यात जयपूरचे लीप गोल्ड आहे, जयपूर वर्क केलेले आहेत.
ओके. ओके.
ह्याच्यात गणपती बाप्पा आहे, बालगोपाल आहे, लड्डू गोपाल आहे, गाय राधाकृष्ण आहे, कृष्ण भगवान आहे.
ओके. ओके.
आता दिवाळीचा सीझन आहे त्यामुळे लक्ष्मी गणेश आहेत आपल्याकडे.
ओके. अरे वा.
आणि त्याच्या अगोदर वासुबारस येणार, म्हणजे ते धनतेरस म्हणतात. त्याच्या अगोदर एक आपण बारस म्हणून म्हणतात, ते हे गाय वासरू, गाय बछडा आहे आपल्याकडे, म्हणजे काव चाइल्ड म्हणतात त्यांना.
ओके. अरे वा. Okay.
त्याच्यात खूप व्हेरायटी आहे आपल्याकडे, वेगळे वेगळे कलर आहे, लहान मोठी साईज आहे आपल्याकडे.
ओके.
राम दरबार आहे. राम दरबार आपल्याकडे 6 इंचपासून सुरुवात आहे आणि 2 फीटपर्यंत आहे.
ओके.
त्याच्यात आपल्याला कलरफुल भेटेल, फुल व्हाईट भेटेल, मार्बल टच पावडरच्या मटेरियलमध्ये भेटणार आपल्याला. हे कृष्ण भगवान आहेत. लोक याला अँटी कृष्ण भगवान म्हणतात, म्हणजे अँटिक रूप आहे, म्हणजे एक वेगळं रूप आहे देवांचे.
ओके.
वरती मोरपीच आहे. नंतर आपण पाहू शकता तिकडे हे सर्व कार गणेश, म्हणजे जे आपण नवीन कार घेतात त्याच्यात गणपती बाप्पाचं आपण आवाहन करतात, बसवतात डेस्क बोर्डवर. त्याच्यात एक्सक्लुझिव्ह व्हेरायटी आहे आपल्याकडे. 1.5-2 इंचपासून 4-5 इंचपर्यंत आहे. हे gold plated,
Okay, gold plated आहे पूर्ण.
हा हे गोल्ड, पूर्ण गोल्ड प्लेटेड आहेत.
ओके.
आणि ह्याच्यानंतर हे गोल्ड प्लेटेडमध्ये व्हाईट कलर केला आहे.
ओके.
वरती आपण बघू शकतात हे ऑरेंजमध्ये आहे, रेडमध्ये आहे, त्याच्यानंतर पंचधातूमध्ये आहे.
ओके, वा, पंचधातूमध्ये.
ह्याच्यात हा पंचधातूमध्ये आहे.
ओके, वा.
त्याच्यात सर्व देवांची मूर्ती आहे आपल्याकडे.
ओके.
ह्याच्यानंतर एक्सक्लुझिव्ह मटेरियलमध्ये आहे हा आणि सौरस्की स्टोन, ज्याला ऑस्ट्रेलियन स्टोन म्हणतात, त्याच्यात वेगळे वेगळे कलर आहे आपल्याकडे, Silver, golden, orange, grey, brown colour.
ओके. okay.
तसंच आपल्याकडे आपण पाहत असेल तर हे कॅबिनेटमध्ये आहे. कॅबिनेट म्हणजे ग्लासमध्ये आतमध्ये स्टोनचे वर्क केलेले आहेत. त्याच्यात पण खूप साईट रेंज आहे आपल्याकडे. गणपती बाप्पा आहेत, राधाकृष्ण आहे. आता हे अयोध्यामध्ये जे बालक राम ललाचे आपले जे मंदिर भव्य बनलेलं आहे, त्याच्यात जे बालकराम भगवान म्हणून आपण विराजमान केले देवांना, राम भगवानला, हां त्यांचे हे रूप आहे.
खूप सुंदर.
आणि याला पूर्ण ज्वेलरी म्हणजे स्टोन करून वरून एक्रेलिकचे ग्लास बसून अंदाज अप्रॉक्सिमेटली हे 18 इंच पीस आहे. इथे आपण पाहू शकतात हे एंटिक गणपती आहे, ब्लॅकमध्ये आहे, वेगळे वेगळे स्वरूप आहे देवांचे, गणपती बाप्पाचे.
हो, अष्टविनायक पण आहेत. खूप सुंदर.
अष्टविनायक पण आहेत.
हो हो, खूप सुंदर. त्यानंतर हे
ह्याच्यात ओल आहे.
हे सगळे शोपीस आहेत ना पूर्ण?
हा, हे सर्व शोपीस आहे. त्याच्यात काचवा आहे, एलिफंट आहे, हा उल्लू आहेत, ते मा लक्ष्मीचे जे सवारी आहे ते आहेत.
ओके ओके ओके. हो, खूपच सुंदर सुंदर एकदम एकदम.
हिरण, डिअर आहे आपल्याकडे. त्याच्यात वेगळे वेगळे कलर आहे, व्हाईट, ब्लॅक, सिरामिक कलर.
ओके.
नंतर
नंतर हे कुठले आहेत याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये हे लायन आहे आपल्याकडे, पॅन्थर आहेत.
ओके, हे इविल आहेत ना?
हा, हे इव्हिल आहेत.
इविलायचं झाड आहे. ओके.
हा, इव्हिलाचं झाड आहे.
हो, हत्तीमध्ये पण खूप सुंदर आहे.
हा, हे ते हातीमध्ये म्हणजे याचे फॅमिली एलिफंट आहे, त्याला आपण फॅमिली एलिफंट म्हणू शकतात.
ओके, एलिफंट. ओके. त्यानंतर इकडे कासव पण आहेत.
हे कासव आहे आपल्याकडे, टर्टल आहे.
हे कशामध्ये आहेत कासव बनलेले ते?
हे सर्व फायबरमध्ये आहे.
ओके, फायबरमध्ये.
हा, हे फायबरमध्ये आहे.
हो हो. आणि घोडे वगैरे पण?
हे हॉर्स वगैरे सर्व डस्ट मार्बलमध्ये आहेत.
हो हो हो, खूप सुंदर.
हा, त्याच्या पाठीमागे पण अनेक वेगळ्या वेगळ्या रूपमध्ये आहेत.
ओके, हे हत्ती कशामध्ये बनलेले ते पण?
हा, ते सर्व फायबरमध्ये आहेत.
ओके, असे वाटतात ते एकदम लाकडामध्ये बनले आहे. म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर आहे तुमची.
हा, ते लाकडात त्याला वूड फिनिश दिलेला आहे तिकडे त्याला.
ओके, मूर्तींची फिनिशिंग तर खूप सुंदरच आहे तुमची.
हा, आता आपण पाहू शकतो भगवान बुद्ध, भगवान गौतम बुद्ध.
हो हो, गौतम बुद्ध खूप सुंदर आहे.
ह्याच्यात खूप कलर आहेत आपल्याकडे. ग्रे आहे, ब्राऊन आहे, ऑरेंज आहे, येलो आहे, फुल व्हाईट आहे, फुल ब्लॅक आहे.
ओके
आणि त्यात सर्व साईज आहे, लहान मोठे.
ओके, साईज मिळून जाणार याच्यामध्ये.
हाँ, साइज मध्ये आहे 10 इंच, 8 इंच, 12 इंच, 2 फुट पर्यंत है आपल्याकडे. देखिए, अभी आप देख रहे हैं ये गणेश जी की मूर्ति अलग अलग रूप में है, अलग अलग डिजाइन में है. इसमें हमारे पास स्पेशल व्हाइट कलर में भी है, कलरफुल है, आइवरी रेडियम कलर में है. आपको प्लेन कलर भी मिल जाएंगे. आपको अगर किसी को गिफ्ट देना है, जैसे दिवाली में है या शादी ब्याह में है या कोई प्रसंग है या आपके घर की ओपनिंग है, ओपनिंग सेरेमनी है, उसमें भी आप हमारे यहाँ से क्वांटिटी में ले सकते हैं. आपको कलर चेंज करना है तो वो करके मिल जाएगा हमारे पास से आपको.
हो हो
इसका आप देख सकते हैं ग्लास के अंदर, एक्रेलिक ग्लास के अंदर तिरुपति बालाजी, कृष्ण भगवान, जो भी हमारे हिंदू धर्म के देवी देवता होते हैं, छत्रपति शिवाजी राया है हमारे यहाँ, वो भी आप देख सकते हैं ग्लास में डेकोरेशन के साथ है.
हो, छत्रपती शिवाजी महाराज. खूपच सुंदर.
आपको लाइटिंग में भी मिल जाएंगे छत्रपति शिवाजी महाराज की मूर्तियां आपको.
लाइटिंगमध्ये सुद्धा आहे बघा, खूप सुंदर आहे. आणि इकडे काय, इकडे पाहतोय मी, इकडे पण आहे छत्रपती शिवाजी महाराज, खूप सुंदर.
हा, आतमध्ये पण आहेत, ते लहान साईजमध्ये आहे आपल्याकडे.
ओके, याच्यामध्ये बघा पाहू शकतो.
हा, सिंहासनावर आहेत.
हो, खूपच सुंदर आहे बघा.
त्याच्यात वेगळी वेगळी क्वालिटी आहेत, वेगळे वेगळे कलर आहेत आपल्याकडे.
ते पण आपण पाहू शकता काचेमध्ये तुम्हाला कोणाला गिफ्टिंग वगैरे द्यायचं दिवाळीला, हे सुद्धा इकडे पाहू शकता. खूप सुंदर सुंदर असे गणपती बाप्पांची मूर्ती आहे, श्रीकृष्ण राधा आहेत. वरती पण इथे पाहू शकता खूप सुंदर असे गणपती बाप्पांच्या मूर्ती आहेत. सोबतच सरस्वती आई आहे. त्याच्यानंतर लाफिंग बुद्ध आहे. अरे
लाफिंग बुद्ध आहे. स्पेशल आमचा हा प्रोडक्ट आहे, ते आपल्याला कुठेही बघायला भेटणार नाही.
हो हो, फिनिशिंग खूप सुंदर आहे मूर्तीची पण.
ते आयव्हरी रेडियममध्ये आहे तो आणि long लास्टिंगमध्ये असं चालणार पीस आहे.
Okay
असं नाही की तुम्ही घेऊन गेले आणि ते खराब होणार, तसं नाही आहे.
ओके,
त्याच्यानंतर हे वॉटर फाउंटन आहेत देवस्वरूपमध्ये.
water fountain. हो हो, खूपच सुंदर आहे. वॉटर फाउंटन तुम्हाला गौतम बुद्ध पण मिळतील. त्यानंतर आपले शंकर पार्वती गणपती यांचे एकत्र ते पण आहेत फाउंटन याच्यामध्ये पण. इथे मागे पण आपण पाहू शकतो बघा, या साईडला पण आहे गौतम बुद्ध, खूप सुंदर अशी त्यांची मूर्ती आहे बघा.
याच्यात आपण पाहू शकतात गाय राधा कृष्ण आहेत, कृष्ण भगवान गाय बरोबर आहेत. त्याच्यात कलरमध्ये पण आहे, व्हाईटमध्ये आहे आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला त्याच्यात व्हेरायटी भेटणार.
इथे पण तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी श्रीकृष्ण राधांची मूर्ती आहे. म्हणजे मूर्तींमध्ये व्हरायटी पण तुम्हाला पुष्कळ मिळून जातील, वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या रूपामध्ये पण आहेत. खूप सुंदर बघा, बालकृष्ण पण आहेत.
हे स्पेशल आपण दिवाळीसाठी आणलेले आहेत.
हो
त्याच्यात गणपती बाप्पा आहे, घंटी आहे वरती, दोन दिये आहेत, राधाकृष्ण आहे, गणेश लक्ष्मी सरस्वतीजीची मूर्ती आहेत.
हो हो, खूपच सुंदर.
हे वॉल हँगिंग पीस आहेत.
हे बघा, खूप सुंदर सुंदर मूर्ती.
राम दरबार आहेत.
हो हो. त्यानंतर हे काय?
ते भगवान विष्णू भगवानचे जे सर्व रूप आहेत, हा त्याच्यात सर्व रूप आहे ते दर्शवलेले आहेत.
ओके, सगळे रूप आहेत काय? अरे वा, हे तर खूपच सुंदर आहे. हो हो, सुंदर, खूपच सुंदर. हे सगळ्यामध्ये एकदम अट्रॅक्टिव्ह वाटलं मला, एकदम काहीतरी वेगळं.
हो, thank you, thank you. ये आप देख सकते हैं एक्सक्लूसिव इटालियन मार्बल बेस पे बनाया हुआ सिल्वर 99 टन प्लेटेड एलिफेंट का एक सेट है. ये जो बनाया गया है इसका बेसिक रूप ऐसा है कि जैसे हम देखते हैं एनिमल प्लांट में देखते हैं, डिस्कवरी पे देखते हैं कि जब ये हाथी चलते हैं तो पूरे झुंड में चलते हैं, उनके बच्चे साथ में होते हैं, उनकी फैमिली साथ में होती है. तो ये इसका मीनिंग ये है और ये बेस पे बनाने का भाव ऐसा है हमारा और इस सोच ऐसी है कि जैसे हम परिवार संयुक्त रहने चाहिए, एकत्र रहने चाहिए, ऐसे ये एलिफेंट का जो पूरा परिवार है वो एकत्र है, ऐसे हमें भी एकत्र रहना चाहिए. इस भाव से इसको डिज़ाइन किया गया है और बनाया गया है. पसंद आए तो लाइक और कमेंट जरूर करिएगा. धन्यवाद, thank you so much. नंतर आपण पाहू शकतात कृष्ण भगवान आहेत, स्टँडिंग उभे आहेत, 2 फूट हाईट आहे. ते ज्वेलरी केलेले आहेत, डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर ग्लासमध्ये बनवलेले आहे पीस आहे.
आप देख सकते हैं यहाँ पे ये प्रीमियम ब्रास क्वालिटी में आप देखेंगे तो एक एक कार्विंग आपको झलकेगा, दिखेगा. आप आईस, नाक, नाखून, हाथ, बनावट जो है भगवान की वो आपको एक एक चीज देखने को मिलेगा. एकदम प्रीमियम और ब्रास क्वालिटी है ये.
हो हो
इसमें भी आप काफ़ी आपको साइज और क्वालिटी मिल जाएगी इसके अंदर.
ओके, याच्यामध्ये सगळ्या देवांची रूपं मिळून जातील ना आपल्याला?
हाँ.
हो हो, खूपच सुंदर आहे बघा. आणि याच्यामध्ये बघा पंचमुखी गणपती बाप्पा खूप सुंदर आहेत.
पंचमुखी हनुमान आहेत, सरस्वती माता आहेत, अन्नपूर्णा माता आहेत, स्वामी समर्थ महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज साहेब आहेत,
हो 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 हो, श्री स्वामी समर्थ महाराज पण आहे, छत्रपती शिवाजी महाराज पण आहेत. हो, खूपच सुंदर.
एलिफंट आहेत, भगवान बुद्ध आहेत.
हो, बरेच सारे तुम्हाला पाहायला मिळतील. हे टोटल कशामध्ये? ब्रासमध्ये नाही?
हा, प्रीमियम ब्रासमध्ये आहेत.
प्रीमियम ब्रासमध्ये.
हा,
ओके, प्रीमियम ब्रासमध्ये बघा असे काही तुम्हाला पण मिळून जातील. शुभ लाभ पण आहे बघा,
शुभलाभ आहेत.
खूप सुंदर आहेत. त्याच्यानंतर
त्याच्यात अष्टलक्ष्मी कलश आहे आपल्याकडे.
ओके, अष्टलक्ष्मी कलश बघा. त्यानंतर शंख पण आहे बघा.
शंख आहेत, लहान मोठे साईज आहे.
आणि शंखावरती पण तुम्ही पाहू शकता पूर्ण फिनिशिंग दिलेली आहे बघा, नुसतं शंख नाही आहे बघा, आतमध्ये पूर्ण फिनिशिंग बनवलेली आहे.
हा, विष्णू भगवान आहे शेषनागवर.
खूप सुंदर आहे बघा. म्हणजे प्रत्येक यांच्या मूर्तींवरती, प्रत्येक याच्यावरती खूप चांगल्या रीतीने बारकाईने फिनिशिंग दिलेली आहे बघा.
प्रीमियम ब्रासमध्ये आपल्याकडे दिये आहेत,
ओके, दिवे पण मिळून जातील बघा, खूप सुंदर सुंदर
पिरामिड आहेत, घंटी आहेत आपल्याकडे, काचबा आहेत आपल्याकडे.
घंटी कासबा मिळून जातील बघा तुम्हाला. आणि
खूप खूप वेरायटी आहे त्याच्यात. देख सकते हैं प्रीमियम ब्रास में भगवान कृष्ण भगवान की मूर्ति है. इसकी आप क्वालिटी देख सकते हैं,
हो बघा फिनिशिंग खूपच सुंदर आहे बघा.
इसमें आप कार्विंग देख सकते हैं. एक एक चीज़ आपको उभर के आएगा और ये दिखेगा. आप ये साइड भी देख सकते हैं, पूरा भगवान के एक नक्शी पूरा है, बैकला पण फिनिशिंग है.
हो, म्हणजे फ्रंटला पण नाही बॅकला पण फिनिशिंग बघा खूप चांगली दिलेली आहे.
हो,
हो बघा खूपच सुंदर.
देख सकते हैं पंचमुखी हनुमान बैठे हुए हैं. इसमें आपको ऑरेंज कलर में मिल जाएंगे, वाइट में मिल जाएंगे. इसमें खड़े हुए पंचमुखी हनुमान की भी रेंज मिल जाएगी, वो भी आप देख सकते हैं. इसका शायद आपको वो वीडियो में आएगा. शिव परिवार है, भगवान शिव के परिवार है, कार्तिकेय भगवान है, गणेश जी हैं, माता पार्वती हैं, शंकर भगवान हैं. उनमें आपको अनेक अनेक रूप में मिलेंगे, अलग डिज़ाइन में मिल जाएगा आपको, अलग अलग कलर में मिल जाएगा, छोटी बड़ी साइज मिल जाएगी आपको 6 इंच से लेके 2 फुट तक में. उसके बाद आप देख सकते हैं आदि योगी, उसमें आपको ब्लैक वाइट, इसमें भी आपको अलग अलग साइज और वैरायटी मिल जाएगा देखने के लिए. आप देख सकते हैं धन्वंतरी भगवान है कलर में, ब्लैक में कृष्ण भगवान है. धन्वंतरी भगवान डॉक्टर लोग पूछते हैं उनको. ये आप देख सकते हैं, ये हमारा एक्सक्लूसिव प्रोडक्शन है. ये silver 99 ton silver coated variety है ये. इसमें आपको छोटी बड़ी सभी साइजें मिल जाएंगी. और ये जो है वो लॉन्ग लास्टिंग सिल्वर कोटेड है. ऐसे नहीं है कि आप ले जाएंगे उसके कुछ महीने बाद काला पड़ेगा, ऐसे नहीं. इसमें एक्सक्लूसिव राम दरबार है, गणेश लक्ष्मी है.
इसमें आप देख सकते हैं गणेश लक्ष्मी है, अलग अलग वैरायटी, अलग अलग कलर में. उसके बाद आप कामधेनु गाय देख सकते हैं. प्रीमियम क्वालिटी है, ये सिल्वर एंटिक में बनाया गया है. इसके बाद एलिफेंट देख सकते हैं आप, हाथी अलग अलग रूप में, सब हाथी के सूंड देखिए आप ऊपर है, बड़ा हाथी का सूंड जो है वो ऐसे नीचे और बाद में ऊपर है. बाद में
ते पण तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे लाफिंग बुद्ध आहेत. त्यानंतर बघा राम दरबार खूप सुंदर असं बघा, श्रीराम आहेत, श्री लक्ष्मण आहेत, सीता आहेत आणि श्री हनुमान आहेत.
नहीं हो रहा है.
पाठी आपण पाहू शकतो छत्रपती शिवाजी महाराजांची खूप अशी सुंदर मूर्ती आहे. त्याच्यानंतर इकडे पाहू शकतो आपण गणपती बाप्पांची अशी सुंदर अशी मूर्ती आहे. इकडे सुद्धा आपण पाहू शकतो श्री सरस्वती माता, खूप त्याच्यामध्ये पण तुम्हाला सायझेस मिळून जातील. त्यानंतर पुन्हा एकदा गणपती बाप्पा कलर शेडमध्ये आहेत. त्याच्यानंतर बघा असे काही राम दरबार आहेत, ते पण तुम्हाला कलर शेडमध्ये मिळून जातील. इथे पण तुम्हाला मोठ्या साईजमध्ये बघा आदियोगी आपले शिवशंकरांची मूर्ती खूप सुंदर अशी मिळून जाणार. त्याच्यानंतर बघा गणपती बाप्पांचे पण बरेच सारे मूर्ती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे पाहायला मिळतील.
हे आपण पाहू शकतात भगवान बुद्ध आहे, मोठी साईज 2 फीटमध्ये, अंबेमा आहेत 2 फूटमध्ये, गणपती भगवान आहेत 2 फूटमध्ये, वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये आहेत. हे बघा, हे राम दरबार आहेत, मोठे 2 फूटच्या साईजमध्ये आहेत. त्याच्यात लहान पण आहे आपल्याकडे, फुल व्हाईट फिनिशमध्ये आहे, डस्ट मार्बलमध्ये. आपको ऊपर भी दिखाता हूँ.
आता आपण वरती चाललो आहोत, वरती सुद्धा खूप मूर्ती तुम्हाला पाहायला मिळतील.
हे बघा, हे वॉल हँगिंगमध्ये आहेत.
बघा वॉल हँगिंगमध्ये पण तुम्हाला बरेच सारे इथे पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये पण बघा खूप सुंदर सुंदर असे तुम्हाला
जैन धर्मचे नवकार मंत्र आहेत फ्रेममध्ये.
ओके, हे सगळे मंत्र वगैरे लिहिलेले आहेत ना याच्यावरती.
हां,
बघा बरेच सारे तुम्हाला मंत्र पाहायला मिळतील इथे पूर्ण फ्रेममध्ये आहेत. आणि इथे पण काही बघा तुम्हाला असे मिळून जातील.
हे पान गणेश आहेत, पंचमुखी हनुमानजी आहेत उभे, ऑरेंज कलरमध्ये आहेत आपल्याकडे.
ओके, हे पान गणेश आहे. ओके ओके,
हे सर्व व्हाईट मॅट फिनिशमध्ये आहेत आपल्याकडे.
पूर्ण व्हाईट फिनिशमध्ये ना? Okay okay, white matte finish.
हो, मॅट फिनिश आहेत,
Okay बघा, म्हणजे शायनिंग आहेत मॅटमध्ये पूर्ण.
शायनिंग नाही, मॅट फिनिश आहेत.
ओके, बरेच सारे याच्यामध्ये पण बघा खूप सुंदर सुंदर साईबाबा पण आहेत, साईबाबांची पण रूपं आहेत वेगवेगळी. बघा खूप कलरमध्ये पण मिळून जाणार तुम्हाला, व्हाईट शेडमध्ये पण मिळून जाणार. इथे पण तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी आंबे माताची मूर्ती आहे बघा. त्यानंतर बघा असे काही आहेत राधाकृष्णाचे पण आहेत बघा वेगवेगळ्या याच्यामध्ये.
राधाकृष्ण,
खूप आहे बघा, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे मूर्तींचे. हे बघा गौमातासोबत पण आहेत. त्यानंतर बघा इथे पण असे काही खूप सुंदर असे बघा.
ते खोडियार माता आहेत.
ओके, कोडियार माता. ओके, त्याच्यानंतर बघा काली माता पण आहे, खूप सुंदर आहे बघा.
हां, हे काली माता आहे.
काली मातामध्ये पण तुम्हाला असे सायझेस मिळून जातील बघा मूर्तीमध्ये पण. पाठी पण बघा खूप सुंदर असे अंबी माताचं रूप आहे. त्याच्यानंतर इथे पण बघा पाहू शकतो आपण. त्यानंतर काचेमध्ये इथे पण तुम्हाला असे मिळून जातील बघा.
या साईडला पण खूप सुंदर सुंदर व्हरायटी मूर्तींचे एवढे आहेत ना, तुम्ही बघून बघून बघायला आलात ना तर खूप सुंदर वाटेल. व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा समोर आला तर खूप छान वाटेल. ते बघा, इथे पण बघा खूप सुंदर सिद्धिविनायक बाप्पांची बघा, खूप सुंदर अशी मूर्ती.
सिद्धिविनायक बाप्पा आहेत.
त्यानंतर बघा छत्रपती शिवाजी महाराज आपले समोर आपण पाहू शकतोय बघा गणपती बाप्पांच्या खूप सुंदर अशा मूर्ती आहेत बघा. बघा, गणपती बाप्पा तुम्ही पाहू शकता ब्लॅक कलरमध्ये सुद्धा आहेत खूप सुंदर असे. त्यानंतर बघा, खूप गणपती बाप्पामध्ये तुम्हाला खूप व्हरायटी वेगवेगळ्या मिळून जातील. मूर्ती खूप कलेक्शन खूप सुंदर सुंदर यांच्याकडे कलेक्शन्स आहेत. इथे पण तुम्ही पाहू शकताय बघा आपले छत्रपती शिवाजी महाराज. इथे पण आहे बघा गणपती बाप्पा खूप सुंदर असे असे. काचेमध्ये पण खूप व्हरायटी मिळून जातील कोणाला काही गिफ्टिंग वगैरे देण्यासाठी. त्यानंतर बघा या साईडला पण बरेच सारे आहेत बघा.
दगडू गणेश आहेत, हे दगडू गणेश आहेत,
ओके, कुठे याच्यामध्ये? ओके, दगडूशेठचे गणपती बाप्पा आहे बघा, खूप सुंदर असे बघा.
प्रसाद गणेश आहेत आपल्याकडे.
ओके, हे प्रसाद गणेश ना?
हो, बासुरी गणेश आहेत.
ओके बघा बासुरी गणेश पण आहे बघा. आणि याच्यामध्ये बघा असं पूर्ण रेडी केलेलं आहे, पूर्ण कशा रीतीने बनवलं आहे प्रॉपर, कसं नैवेद्य वगैरे दाखवतात ते सगळं बनवलेलं आहे गणपती बाप्पाच्या समोर.
वर्क आपण पाहू शकतात, आईस भगवानचे डोळे वगैरे आपण पाहू शकतात, एकदम व्यवस्थित आहेत.
ओके, पूर्ण डोळे वगैरे खूप सुंदर आहे बघा.
लहान साईजमध्ये दगडू गणेश आहे आपल्याकडे.
ओके, बाहेर पण तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी अंबे माताची मूर्ती आहे. त्यानंतर बघा विठ्ठल रखुमाई आहेत. त्यानंतर श्रीकृष्ण राधा खूप सुंदर असे आहेत. आणि पाठी पण तुम्ही पाहू शकता शंकर पार्वती आणि गणपती बाप्पा आहेत आणि कलरिंगमध्ये पण आहे बघा. त्यानंतर वरती सुद्धा पाहू शकता गौ माता आहेत वासरू सोबत. त्यानंतर राम दरबार बघा खूप सुंदर असे बघा. मूर्तीचे कलेक्शन तर बरेच सारे आहेत या ठिकाणी, मी बोलून तेवढं कमीच आहे. बघा समोर तुम्ही शकता गणपती बाप्पा आहेत, श्रीकृष्ण राधा आहेत. या बाजूला सुद्धा आपण पाहू शकतो बघा खूप सुंदर अशा मूर्ती आहेत बघा. बघा, इथे पण बघा खूप अशा सुंदर मूर्ती पाहायला मिळतील तुम्हाला. समोर तुम्ही पाहू शकता श्री सिद्धिविनायकाची खूप सुंदर अशी मूर्ती आहे बघा. त्यानंतर बाजूला सुद्धा तुम्ही पाहू शकता श्रीकृष्ण राधा. मग तुम्हाला मोठ्या साईजमध्ये सुद्धा मूर्ती या ठिकाणी मिळून जातील. त्यानंतर बघा गौतम बुद्धांची पण आहे खूप सुंदर अशी मूर्ती बघा. तर तुम्ही पाहू शकता इथे श्रीकृष्णाची खूप सुंदर अशा मूर्ती आहेत बघा. एक आहे तुम्हाला कलर शेडमध्ये मिळणार आणि एक तुम्हाला ग्रीन कलरमध्ये मिळणार आहे. तुम्हाला मेटल फिनिश आहे आणि जी बनवली मूर्तीची डस्ट मार्बल पावडरमध्ये खूप बघा फिनिशिंग खूपच सुंदर आहे. आणि याचं जे बनवण्याची ही कला आहे ना खूपच बघा एकदम ॲट्रॅक्टिव्ह आहे दिसायला बघा. ही सुद्धा तुम्ही पाहू शकता ग्रीन कलरमध्ये खूप सुंदर आहे बघा. दोन्ही पण मूर्ती एकदम बघण्यासारख्या आहेत, तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. तर त्यामध्ये तुम्हाला अशी लहान साईजमध्ये पण मिळून जातील, खूप सुंदर आहे बघा. आणि मेन म्हणजे या मूर्तींची फिनिशिंग जी आहे ना फ्रंटलाच नाही बॅकला पण बघा फिनिशिंग खूप सुंदर दिली आहे बघा.
आप देख सकते हैं कृष्ण भगवान की मूर्ति है, ये एकदम एंटिक ब्राउन कलर में है.
ओ
ग्राहक आते हैं वो बोलते हैं कि कुछ एंटिक दिखाइए, कुछ अलग दिखाइए, तो देखिए इस प्रकार का कुछ नया है. कृष्ण भगवान की मूर्ति एंटिक ब्राउन कलर में आपको देखने को मिल जाएगा. इसका आप देख सकते हैं कि राधा कृष्ण की ये मूर्ति है, एकदम पत्थर की कार्विंग में है.
इसके बाद ये भगवान के कृष्ण भगवान की मूर्ति है. ये आप ब्लू कलर में देख सकते हैं, जो बॉडी कलर है वो ब्लू कलर है. ये नेचुरल ब्लू कलर में आपको मिल जाएगा देखने के लिए.
ओहो, मूर्ती बघा खूपच सुंदर आहे सगळ्या. तर दादा, तुम्ही इकडची माहिती तर खूप चांगल्या रीतीने सांगितलात, तर इकडे लोकांना यायचं कसं थोडक्यात सांगा ना.
जर आपण ट्रेनवरून आले तर ग्रांट रोड यायचा. ग्रांट रोड म्हणजे चर्चगेट साईडला उतरायचा आणि वेस्टमध्ये यायचा.
ओके ओके
तिथून 3 ते 4 मिनिट वॉक डिस्टन्स आहे. वॉक डिस्टन्स आहे.
ओके
ते आपला नाना चौक आहे. नाना चौकच्या पुढे तर आपला म्हणजे 100 मीटरच्या दुरीवर आहे.
ओके. आणि आजूबाजूला लँडमार्क काय असं जवळपास तुमच्या समोर?
हा, मॅकडी आहे. अगस्त क्रांती मैदान आणि कॅम्प्स कॉर्नरच्या मध्ये एक मॅकडी आहे.
ओके
मॅकडीच्या समोरच आहे आपली दुकान SG art म्हणून.
ओके. आणि दादा, समजा ना कोणाला समजा इकडे यायला नाही जमलं तर त्यांना ऑनलाईन डिलिव्हरी वगैरे मिळून जाईल, घरपोच मिळून जाईल का?
हा हो, जर व्हिडिओ कॉलवर जर आपल्याला काही वेळ नाही आहे, जर आपण नाही पोहोचू शकत ह्या दुकानात आमच्या शोरूममध्ये, तर आपण व्हिडिओ कॉलवरून पाहू शकतात.
ओके
जे आपल्याला जर पसंत आली वस्तू ते तुम्ही पेमेंट करा, नंतर आम्ही तुम्हाला घरपोच देऊ शकतो कुरिअरवरून का પછી का नाहीतर व्ही फास्ट आहे, पोर्टर आहे, त्या माध्यमातून आपण घरी पोचू शकतो.
ओके, धन्यवाद दादा, खूप चांगल्या रीतीने इकडची माहिती सांगितलं आणि आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि या सगळ्या मूर्ती परचेस करावे अशी मी आशा बाळगतो. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया. चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. तुम्ही या व्हिडिओच्या पाहिलं असाल की कशा रीतीचे या ठिकाणी मूर्ती तुम्हाला पाहायला मिळतात. खूप सुंदर सुंदर या ठिकाणी व्हरायटी आहेत. तर तुम्हाला दिवाळी आणि बरेच सारे कार्यक्रमामध्ये असे काही तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या, जी आहे ग्रँट रोड वेस्टला SG art या ठिकाणी. मग दिवाळी लवकरच जवळ येत आहे, तर या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या मूर्तींचा लाभ घ्या. चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा पुन्हा विषय असे तुमच्यापर्यंत येऊन घेत राहीन, तोपर्यंत बाय बाय.